बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.
तर नमस्कार मंडळी, कोकण नगरीतून आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी गावी आलोय, सकाळीच आलो, कारण का सकाळचं दृश्य का आपल्याला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून टिपताना आलं, पण संध्याकाळ झाली आणि गावाकडची संध्याकाळ कशा प्रकारे असतं, गावात कसं वातावरण असतं, तर मी म्हटलं थोडक्यात आपण एक व्हिडिओ शूट करू आणि आपल्या सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय गावाकडची संध्याकाळ. तर चला मंडळी बघू हा व्हिडिओ कशा प्रकारे बनतो, आपल्याला काय काय ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतोय. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय. हा संध्याकाळचा सूर्यास्त आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. ही गावाकडची संध्याकाळ अतिशय म्हणजे शांत आणि निर्मल या ठिकाणी पाहायला भेटते. तर बघा हा सूर्यास्त बरंच काही सांगतोय आपल्याला या ठिकाणी. तर बघूया गावाकडचं संध्याकाळचं वातावरण कशा प्रकारे असतं. तर मी आता आहे गावाच्या बाहेर. तर म्हटलं सूर्यास्त या ठिकाणी होतं, या ठिकाणी आपण काही दृश्य आपल्या या व्हिडिओ बनवत असताना त्याच्यामध्ये आपण साठवण्याचा प्रयत्न करू. तर ही गावाकडची शेती आहे. तर या ठिकाणी बघा संध्याकाळचं वातावरण मी दाखवतोय, तर त्याच्यामध्ये म्हटलं हे थोडं दाखवते. ही मुळ्याची शेती या ठिकाणी बनवलेली आहे, त्या बाजूला वाल वगैरे पेरलेले आहेत. आणि ह्याचं राखण करण्यासाठी तर बघा आमच्याकडे ह्याला भाली म्हणतात, भाली. तर याच्यावर रात्रीचं राखण करण्यासाठी राहण्यासाठी त्यांना ती भाली बनवलेली आहे, कारण का रानटी जनावर वगैरे ही वालाची शेती बनवलेली आहे या ठिकाणी, ही वालाची शेती. तर ह्या वालाच्या शेतीचं राखण करण्यासाठी तर ही भाली बनवलेली आहे. मी व्हिडिओची सुरुवातच मुळात गावच्या बाहेरून करतोय, कारण का हे जे दृश्य आहे सूर्यास्त होण्यापूर्वीचं हे दृश्य आहे, हे संध्याकाळचं दृश्य आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्याला म्हणजे हलकी हलकी हवा, म्हणजे पानं हलताना आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि हे दृश्य अतिशय मनमोहक असतं. म्हणजे पूर्ण शांत वातावरण, समुद्राचा येणाऱ्या लाटांचा आवाज, हल हलकू हल म्हणजे हळूहळू समुद्रांच्या लाटांचा आवाज येतो, कारण का बाजूलाच आपल्याला समुद्र किनारा लाभला आहे माझ्या गावाला. तर हे गावच्या बाहेरचं वातावरण आहे. तर चला बघू गाव आपला संध्याकाळी कसा दिसतो. या आजी बघा, शेवटची पिढी डोक्यावर पदर आणि लुगडी घालणारी, तर ही आपल्याला या ठिकाणी दिसते. ती बेल्या शोधायला आले दुपटीसाठी, कारण का संध्याकाळी म्हणजे रात्री मच्छर असते, दुपटीसाठी ही बेल्या शोधायला आले. कुत्र्यांचं पिल्लू गावात संध्याकाळी एकदम थंडीचं वातावरण सुरू झालं आहे आणि हे सगळं नवजात पिल्लू आहेत. तर या ठिकाणी सगळे भावंड खेळताना दिसत आहेत. हे आपलं गाव, होलीचा परिसर. या ठिकाणी बघा शांत दिसतंय आपल्याला. सूर्यास्त पश्चिमेकडून पूर्वेकडं आपल्याला दिसतोय. या ठिकाणी कोंबडा कोंबडी आरावताना दिसते बघा. हे संध्याकाळचं वातावरण वातावरण अतिशय मनाला मोहक करते. चरायला गेलेली म्हणजे चरायला गेलेली ढोरं आता वाड्यात परतताना या ठिकाणी दिसतेत. आणि हे आमचं प्रभू रामचंद्रांचं मंदिर. हा मग जा, हात लाव, जा लाव, जा हात लाव, नाही काय करणार, जा. हम्म लाव हात, नाही काय करणार, नाही नाही, तू अशी गोंजरव तिला, जा ये. ही बघ, ही बघ, ये हात लाव, ये ये मनी माव मनी माव.
बघा, गावात आता जास्त लोक राहत नसल्यामुळे किती शांतता आहे. या बाकड्यांनी या बाकड्यांनी शांततेची जागा घेतलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. आणि सूर्यास्त आता हळूहळू थोडा होतोय आणि गावात कालोख होतोय आणि थंडी लागायची सुरुवात झालेली आहे गावात. मी थोडंसं गावचं खालच्या बाजूचं दृश्य दाखवतोय, कारण का एवढं शांत आणि मनमोहक नजारा म्हणजे असताना ते दाखवलं न दाखवलं तर योग्य नाही वाटत. बघा, आणि ही आमची शाळा. थोडंसं तुम्हाला शाळेची आठवण करून देतो. ही आहे आमच्या गावची प्राथमिक मराठी शाळा. ह्याच शाळेत माझं स्वतःचं शिक्षण झालं. आज ही शाळा आणि ह्याच शाळेतून अनेक लोकं देखील म्हणजे विद्यार्थी डॉक्टर झाले, पोलीस झाले. ह्या शाळेतून शिकून गेलेला प्रत्येक विद्यार्थीने कुठे ना कुठेतरी मोठा झालेला आहे. आणि आज ही शाळा आज म्हणजे आज ह्या शाळेची अवस्था या खातीर झाले की लोकं म्हणजे लोकं स्वतःच्या पोटाच्या उदरनिर्वाहासाठी शहराकडे स्थलांतर झाली. त्याच्यामुळे जो नव्वदचा काळ होता त्या काळी या शाळेत म्हणजे माझ्यासारखे विद्यार्थीसुद्धा म्हणजे हा शाळेचा पटांगण भरलेला असायचा, गच्च असायचा, वर्ग कमी पडायचे. पण आता मोजून बारा तेरा अशी मुलं ह्या शाळेत शिकताना दिसतात. या मराठी शाळेंची कुठेतरी अवस्था कमी झालेली दिसते. तर हीच ती प्राथमिक माझी मराठी शाळा. बघा, एकाकाली हा पटांगण शाळेचा पूर्ण गजबजून जायचा. या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या शाळेचं म्हणजे जी आठवण आहे ती का टाकावीशी वाटली, कारण की ह्या शाळेची खूप आठवणी आहेत. तो नव्वदचा काल होता, हा पटांगण गजबजून जायचा मुलांच्या आवाजाने. तर बघा, हीच ती माझ्या गावची प्राथमिक मराठी शाळा. बघा, या ठिकाणी गावाबाहेरचं दृश्य. आता सूर्यास्त झालं त्याच्यामुळं डोंगरानी म्हणजे छाया घेतलेली या ठिकाणी दिसते आपल्याला. हे डोंगर आहेत, डोंगर माथ्यावर अजूनपर्यंत ऊन आहे आणि थंडी हळूहळू पडायला सुरुवात झालेली आहे. तर हे आहे गावाबाहेरील दृश्य. बघा, मी दरवेळेला आपल्या व्हिडिओमध्ये गावाचं थोडं ना थोडं तरी व्हिडिओ बनवतोच. तर हे आहे माझं सुंदर आणि निसर्गसंपन्न गाव, म्हणजे उंच डोंगराच्या कुशीत आहे हे माझं गाव. या ठिकाणी आपल्याला संध्याकाळचं दृश्य पाहायला भेटतोय. बघा, लोक शेतावर कामाला जातात, ते आता घरी परतताना या ठिकाणी आपल्याला दिसते. संध्याकाळ होत चाललेली आहे, सूर्यास्त होताना दिसतोय, थोडं थोडं कोवळं ऊन पडतोय आणि थंडीची सुरुवात झालेली या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर बघा, लोक शेतावरचे कामं करून घरी परतताना दिसतात या ठिकाणी. आणि आपल्याला परफेक्ट संध्याकाळ होताना दिसते, कारण का हा समुद्र आहे आणि या डोंगराच्या खाली आपल्याला सूर्यास्त होताना दिसेल. आणि आपल्या कॅमेऱ्याची लेन्स चांगली म्हणजे जास्त पॉवरफुल नसल्यामुळे आपल्याला समुद्र दिसत नाही, पण हा जो भाग आहे तो समुद्राचा भाग आहे आणि त्याच्यानंतर मग मुरुडचा भाग येतो. तर बघा, या ठिकाणी आपल्याला गावाकडची संध्याकाळ आपल्याला पाहायला भेटते. ही पश्चिमेची बाजू आणि मग हा इकडे पूर्वेचा. तर बघा, इकडे हलका हलका ऊन आपल्याला दिसतोय आता. आणि मग आहे गावदेवी मंदिर, त्याचं आता कंपाऊंडचं काम चालू आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. आत्ताच ते लोकं काम करून गेली, कारण काय कंपाऊंड म्हणजे पूर्ण मंदिरला असा कंपाऊंड बांधला जातोय, कारण का रामनवमी उत्सव येणार आहे, तर त्याच्या अगोदर ही सगळी गावातील कामं चालू आहेत. तर हे गावदेवी मंदिर आहे गावाच्या बाहेर आणि हे गावचं वातावरण. इकडे आमचे जया बाबा ढोरं शोधायला जातेत. कुठे चालले हो? ढोरं बघायला ना?
हो, आज पण ते आहेत कुठे, दिसतच नाही.
आता संध्याकाळ झाली, आता येतील घरात.
हो, येतील आता.
हा ना?
दिसतच नाही बघा.
हा. तर अशी गावच्या लोकांची लगबगीची कामं असतात. काजू मोहरताना आपल्याला दिसत आहेत. तर आता थंडीचा महिना सुरू झाला आहे आणि लवकरच काजू मोहरलेत. या ठिकाणी बघा, फुलं आपल्याला दिसतात काजूची. तर संध्याकाळी अतिशय चांगलं दृश्य वाटलं, तर म्हटलं टिपूया. हे कोणाला आठवलं का? अडुलसा, गावाबाहेर अडुलसा. पूर्वी ताप खोकला जर आला तर ह्याचा काढा बनवायचा, तो हा गावाबाहेर अडुलसा. कनटोप पूर्वी आमच्या शाळेच्या पटांगणमध्ये भरपूरच हे असायचे. आता तुम्ही म्हणणार हे कशाला दाखवतोय, तर हे एक पूर्वीच्या आठवणी आहेत, तर म्हटलं त्यासुद्धा दाखवू आपण.
तर बघा, डोंगराच्या कुशीत आपल्याला सूर्य जाताना दिसतोय आणि आज संपूर्ण डोंगराच्या वरून एक व्ह्यू येतोय गावचं. बघा, हे माझं संपूर्ण गाव आहे या ठिकाणी आणि हा संपूर्ण आपल्या कॅमेऱ्याच्या नजरेतून माझं गाव. तर बघा किती शांत आणि निर्मल वाटतोय ना. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना समुद्र आहे, तर हा संपूर्ण समुद्र किनारा या ठिकाणून आपल्याला पाहायला भेटतो. बघा, अख्ख्या गावचं दृश्य ह्या डोंगरावरून आपल्याला पाहायला भेटतोय आणि या बाजूला सूर्यास्त होतोय. शांत चिमण्यांचा, कावळ्यांचा आवाज येतोय बघा या ठिकाणून. आणि सूर्यास्त होण्याच्या मार्गावर आहे. आपल्याला समुद्र दिसतोय, थोडी थंडगार हवा लागते कारण का थंडीचे दिवस आहेत. आणि हा आपला डोंगराच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे माझं छोटंसं गाव आणि गावाकडची संध्याकाळ हा तालमेल होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. संपूर्ण गावाचा नजारा बघा, घंटा वाजलेली आहे मंदिराची आणि इथपर्यंत आवाज पोचतो. कोण? हो,
बाजूला हो इकडं. मारीन तुला.
मी गावच्या उत्तरेच्या बाजूने तुम्हाला दाखवतोय आणि या ठिकाणी तुम्हाला पूर्ण सूर्य हा डोंगराच्या कुशीत गेलेला दिसतोय. हे आहे गावाकडचं संध्याकाळचं वातावरण आणि आता थोडी थोडी हवा लागते, तर कालोख होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणाहून शेतावरून काम करताना घरी परतताना ही आपली गावची लोक. तर बघा, तर मंडळी बघा संध्याकाळ झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सुद्धा दिसत असेल आणि मी हा व्हिडिओ गावाकडची संध्याकाळ याच्यावर बनवलेला आहे. म्हणजे गावातलं थोडंसं दृश्य आणि गावाबाहेरील सगळं दृश्य दाखवलं आहे. कारण का कशा पद्धतीचं गावाकडे संध्याकाळ असते, कशा प्रकारे गाव असतं आणि खरोखरच गावचं नाव काढलं ना की मला उत्स्फूर्तता येते. ठीक आहे, एक तो योगायोग असतो.
अ, गावाकडचं वातावरण तुम्हाला मी दाखवलं. हा व्हिडिओ तुम्हाला मंडळी कसा वाटला आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ कशा तुम्हाला पाहायला आवडतात ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि खरोखरच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. तर बघा, काम करून घरात परत घरी परतताना आपली लोकं.